नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तसंही आपल्या सर्वांकडे भरपूर अशा पिशव्या पडलेल्या असतात, मग त्या कापडाच्या असू द्या किंवा प्लास्टिकच्या असू द्या. तर आज आपण या प्लास्टिकच्या किंवा कापडाच्या पिशवीच्या अतिशय सुंदर पद्धतीने वापर करणार आहोत, ज्याचा की सर्वांनाच या ठिकाणी आज फायदा होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, कारण त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. तर बघा, मी या ठिकाणी एक पिशवी घेतलेली आहे, कापडाचीच पिशवी आपल्याला घ्यायची आहे. आता तुम्ही या ठिकाणी दोन पिशव्या घेतल्या तरीही चालेल, मी एकच पिशवी, मोठी पिशवी या ठिकाणी वापरत आहे. आणि बघा, अशा पद्धतीने सेम आकारामध्ये अशा तिचे घडी तयार करून घेत आहे, म्हणजे चार भाग या पिशवीचे तयार केलेले आहे. आता जेवढ्या घड्या तयार केल्या मी चार भागाच्या, त्या घडीवरती व्यवस्थित अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. आणि अगदी सोपी पद्धत आहे, काहीच अवघड नाही आहे. खूप सुंदर वस्तू आपण या ठिकाणी तयार करणार आहोत, ज्याचा की आपल्या रोजच्या कामामध्ये खूप फायदा होणार आहे. आणि बघा, अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या आपल्याला हे कट करायचं आहे. व्यवस्थित माप घेऊन सर्व ज्या बाजू आहे, म्हणजे सर्व ज्या लेअर आहे एकसारख्याच यायला हव्या, त्यामुळे व्यवस्थित मोजमाप घेऊन याला कट करायचं आहे. आणि हो, तुम्ही अजून चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, व्यवस्थितरित्या मी याला कट केलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला जे जॉईंट जे भाग आहे पिशवीचे, म्हणजे खालचा जो भाग आहे तो जॉईंट होता, तो भाग आपल्याला व्यवस्थितरित्या या ठिकाणी कट करायचा आहे. तर बघा, व्यवस्थित ह्या पिशवीचे जे चार लेअर आहे त्या तयार झालेल्या आहे. आता पुढचा जो खालचा जो जॉईंट भाग होता पिशवीचा तो आणि साईडचा भाग आपल्याला कट करायचा आहे. आता दोघं साईडने याला जॉईंट आहे, त्यामुळे आपल्याला एकच साईडचा जॉईंट कट करायचा आहे, दुसऱ्या साईडचा जॉईंट तसाच ठेवायचा आहे, दोघं जॉईंट कट करायचे नाही आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आता बघा, खालचा जो भाग होता सगळ्यात तळाचा तो आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे, बाकी कुठेच कट करायचा नाही आहे. आणि बाकीचे जे लेअर आहे, बाकीच्या ज्या पिशवीचे तुकडे आहे जे ते फक्त एकाच साईडने कट करायचं आहे आणि दुसऱ्या साईडने तसंच जॉईंट ठेवायचं आहे. बघा, अगदी सोप्या पद्धतीने आपण हे तयार करणार आहोत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आता बघा, सर्व जो भाग आहे एक साईडने कट करून घेतलेला आहे. आता जो जॉईंट भाग आहे तो आपल्याला एक साईडने आणि ओपन भाग एक साईडने अशा प्रकारे ह्या सर्व जो भाग आहे तो एकावर एक ठेवायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने आता जो जॉईंट भाग आहे तो ओपन भाग मी एक साईडला तोंड करून ठेवला आणि जॉईंट भागसुद्धा एक साईडला ठेवायचा आहे. सर्व जे लेअर आहे ते एकावर एक अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आणि बघा, ज्या साईडने जॉईंट भाग आहे त्या साईडने आपल्याला कात्रेच्या मदतीने अशा पद्धतीने कट करायचा आहे. एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, पूर्ण वरतीपर्यंत कडेपर्यंत कट नाही करायचं, वरती थोडासा भाग आपल्याला तसंच ठेवायचा आहे. म्हणजे जवळपास आपण एक दोन इंचाचा भाग जो आहे तो तसाच सोडून द्यायचा आहे आणि त्यानंतर व्यवस्थितरित्या अशा प्रकारे याला कट करत जायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने सर्व जो भाग आहे तो व्यवस्थित मी या ठिकाणी कट करून घेत आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने कट करायचा आहे आणि अगदी थोड्या थोड्या अंतरावरती कट केलं तरीही चालेल, जास्त मोठ्या अंतरावरती कट अजिबात करायचा नाही आहे. आता व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून मी बाकीचा भाग जो आहे तो स्किप केलेला आहे. आणि बघा आता याचा वापर कसा करायचा ते आपण बघूया. आता याला व्यवस्थित असं सेपरेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे घरामध्ये कुठलीही तुम्ही लोखंडाची दांडी घेऊ शकतात, प्लॅस्टिकची घेऊ शकतात किंवा लाकडाची जरी तुमच्याकडे अशी दांडी असेल ती वापरली तरीही चालेल. आणि बघा अशा पद्धतीने आता जो कट केलेला भाग आहे तो असा खालच्या साईडने ठेवायचा आहे आणि त्यानंतर याला फक्त असं गोल आकारामध्ये गुंडाळून घ्यायचं आहे. काहीच करायचं नाही आहे, पॅकसुद्धा करण्याची गरज नाही. सुरुवातीला एकावर एक अशा पद्धतीने हे ज्यावेळेस आपण गोल आकारामध्ये तयार करत जातो त्यावेळेस ते ॲटोमॅटिकली पॅकसुद्धा होतं, निघतसुद्धा नाही. तर बघा संपूर्ण ज्या आपण पट्ट्या कट केल्या पिशवीच्या त्या संपूर्ण पट्ट्या आपल्याला अशाच पद्धतीने व्यवस्थितरित्या याला गुंडाळून घ्यायच्या आहे, म्हणजे ते गोळा होणार नाही याचीसुद्धा तेवढीच काळजी घ्यायची आहे. तर बघा संपूर्ण जेवढ्या जेवढ्या पट्ट्या आपण कट केल्या त्या संपूर्ण जेवढ्या पट्ट्या आहेत त्या मी यावरती गुंडाळून लावून घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने संपूर्ण हे तयार झालेलं आहे. याचा वापर कसा करायचा ते पुढे बघणारच आहोत, पण खालचा जो भाग आहे ज्या ठिकाणी हे पूर्ण संपलेलं आहे त्या ठिकाणी एक दोरी घ्यायची आहे आणि दोरीच्या मदतीने व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने गाठ मारून घ्यायची आहे, म्हणजे ते निघणार नाही, पूर्ण पॅक राहील. बाकी दुसरं काहीच करायचं नाही आहे. गमने सुद्धा तुम्ही याला चिटकवू शकतात, परंतु दोरीने सुद्धा हे पॅक होतं. आणि बघा आपल्या घरामध्ये असे फर्निचर असतात किंवा भिंती वगैरे असतात, त्यावरती भरपूर अशी धूळ साचलेली राहते. मग ते स्वच्छ करायला एखादा कपडा आपल्याला घ्यावा लागतो आणि वरती उभं राहून अशा प्रकारे पुसावं लागतं, त्याची गरज आता पडणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही जी दांडी आहे भरपूर मोठी दांडी तुम्ही याला लावू शकतात आणि अशा पद्धतीने तुमचं जे घर आहे अगदी मिनिटात स्वच्छ करू शकतात. कमी मेहनतीमध्ये तुम्ही याला स्वच्छ करू शकतात. आणि बघा याला जे जाळं आहे ते सुद्धा पूर्ण लागलेलं आहे. आणि शक्यतो तुम्ही कापडाच्याच पिशवीचा यूज करा, कारण प्लॅस्टिकच्या पिशवीने व्यवस्थित याला स्वच्छ होत नाही, त्यामुळे शक्य होईल तर तुम्ही कापडाच्या पिशवीचा यूज केला तर अगदी उत्तम राहील. आणि बघा अगदी सोप्या पद्धतीने आपलं घर जे आहे ते आपण अशा पद्धतीने स्वच्छ करू शकतो. कमी मेहनतीमध्ये आपलं संपूर्ण घर या ठिकाणी अशा पद्धतीने स्वच्छ होणार आहे. I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ पाठवायला अजिबात विसरू नका, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. आणि बघा एकाच पिशवीचा वापर केला तरीही भरपूर मोठा असा हे टूल्स जे आहे तयार झालेलं आहे, जे की सर्वांनाच आवडलं असेल. व्हिडिओ थोडा युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर लाईक करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.